म्हणजेच आजपासून राज्यातील लाडक्या बहिणींना सन्मान निधीचं वाटप केलं जाणार आहे. तब्बल 2 कोटी 52 लाख लाभार्थी महिलांना त्यांच्या बँक खात्यात ही एकत्रित रक्कम जमा केली जाणार असून महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
आम्ही डीबीटीची प्रक्रिया सुरू केली आहे. याच्यात दोन गोष्टी आहेत महत्त्वपूर्ण. त्या म्हणजे जे मूळ लाभार्थी आहेत त्यांना तर जो लाभ आहे तो वितरणाची सुरुवात आहेच, पण आधार सीडिंगमुळे जे लाभार्थी लाभापासून वंचित होते त्यांची सुद्धा, ज्यांचे ज्यांचे आधार सीडिंग झालेले आहेत त्यांना सुद्धा डीबीटीची प्रक्रिया आहे ती आम्ही सुरू केलेली आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या लाभार्थ्यांनी पात्र अर्ज त्यांचा दाखल केलेला आहे आणि जे अप्रूव्ड आहेत त्यांना त्या महिन्यापासूनचे त्या ठिकाणी मिळतील आणि त्याच्यानंतरचे जे आहेत ते ज्या ज्या महिन्यामध्ये त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे तिथपासून निश्चितपणाने त्या त्या महिन्याचा त्यांना लाभ हा मिळणार आहे. त्याच्यामुळे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जे अप्रूव्ड आहेत त्यांना त्या महिन्यापासूनच मिळालेले आहेत. आत्ताही त्यांच्यापैकी जर आधार सीडिंगमुळे कोण असेल तर त्यांना जुलै ऑगस्टपासून.
लाडक्या बहिणींना 10वा हप्ता आज खरोखर जमा झाला. पहा, एप्रिलचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज आलेला आहे. बहिणींना अजून 12,000 रुपये मिळत आहेत. कोणत्या बहिणींना हे 12,000 रुपये मिळत आहे त्याविषयी एक महत्त्वाची अपडेट. लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिलचा हप्ता जमा झाल्यासाठी मुख्यमंत्र्यांनी बटन दाबलं, बहिणींना मेसेज आले. बहिणींच्या खात्यात आज खरोखर 10वा हप्ता सुरू झालेला आहे. 36 जिल्ह्यामध्ये 2 दिवसाच्या आत सर्व बहिणींना पैसे मिळणार आहेत. 18 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर काळजी करू नका, तुम्हाला कोणत्याही क्षणी मेसेज येणार. पण 12,000 रुपये पहा, 12,000 रुपये कसे मिळणार आहेत? काही बहिणींना 12,000 रुपये देखील जमा झालेले आहेत. 12,000 रुपये संदर्भात देखील अपडेट तुम्हाला देणार आहोत. कोणत्या बहिणींना 12,000 जमा झाले लगेच पहा.
घोषणा या ठिकाणी करतो आणि ते मंजूर झाले, त्याचा GR देखील या ठिकाणी आहे. या योजनेला देखील या ठिकाणी मान्यता आपण देतोय.
आज लाडक्या बहिणींच्या खात्यात कोणत्याही परिस्थितीत 10वा हप्ता जमा करण्याचे आदेश राज्य शासनाने बँकांना दिलेले आहेत. बँकांकडे यादी दिलेली आहेत. महिलांच्या 2 वेगळ्या याद्या आज गेलेल्या आहेत. काही बहिणींना आज 1500 रुपये जमा होतील तर काही बहिणींना फक्त 500 रुपये जमा होणार आहेत. पण बहिणींना अजून 12,000 रुपये देखील जमा होत आहेत. कोणत्या बहिणींना हे 12,000 रुपये आत्ताच जमा झालेत त्याची यादी देखील पुढे दाखवणार आहोत. बहिणींसाठी आज 2 महत्त्वाच्या त्या ठिकाणी बातम्या आलेल्या आहेत, पण त्यातील एक वाईट बातमी आलेली आहे. महिलांची मोठी फसवणूक झालेली आहे. एक वाईट बातमी समोर आली. लाडक्या बहिणींची फसवणूक झाली. लाखो रुपये बहिणींच्या खात्यामध्ये, लाडक्या बहिणींची लाखो रुपयाची फसवणूक झाली आहे. महिलांना हादरा देणारी बातमी मुंबईमधून समोर आली. लाडक्या बहिणींनी जे कागदपत्र बँकेमध्ये जमा केले होते, जे कागदपत्र वापरून महिलांची मोठी फसवणूक झाली आहे. आता महिलांनी एक काळजी घ्यायची आहे, जर नाहीतर तुमची होऊ शकते फसवणूक. लाडक्या बहिणींसाठी एक रेशन कार्डचा देखील नियम आलेला आहे.
रेशन कार्डच्या दुकानामध्ये जाऊन एक अर्ज बहिणीला आता जमा करावा लागेल. हा अर्ज जर जमा केला नाही तर तुम्हाला कोणताच हप्ता मिळणार नाही. लाडक्या बहिणींच्या असंख्य तक्रारी आलेल्या आहेत. त्या तक्रारींवर आता काम सुरू होणार आहे. कारवाईला देखील सुरुवात होणार आहे. आदिती ताई यांनी दिली माहिती.
आमची मंत्रिमंडळाची बैठक होती आणि आज दिवसांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या, आधार मिसमॅच म्हणजे नाव आणि आधार नंबर जो आहे हा मिसमॅचच्या संदर्भामध्ये आमच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या.
लाडक्या बहिणींना आज 10वा हप्ता आणि एप्रिलच्या हप्त्याबरोबरच 12,000 रुपये बहिणींना जमा होत आहे. आता हे 12,000 रुपये कशाचे आहे, कोणत्या बहिणींना मिळत आहे, तुम्हाला ते मिळवायचे असतील तर काय करावं लागेल याची अपडेट देणार आहे. पण स्वतः एकनाथजी शिंदे साहेब यांनी बहिणींसाठी एक विशेष योजना सुरू करण्याची घोषणा केली, त्याचा शासन निर्णय आलाय असंही त्यांनी सांगितलं. लाडक्या बहिणींसाठी आज मोठा आनंदाचा दिवस. खरोखर आज 10व्या हप्त्याचा मेसेज आलेला आहे. आणखी 12,000 रुपये देखील जमा होत आहेत. पण लाडक्या बहिणींसाठी एक वाईट बातमी देखील समोर आली. रेशन कार्डचा नवा नियम देखील त्या ठिकाणी जाहीर झाला आहे. लाडक्या बहिणींसाठी आज 4 महत्त्वाच्या ज्या अपडेट्स आहेत त्याविषयी आज आपण माहिती घेतोय. पहिलं म्हणजे आज 10व्या हप्त्यासाठी कोणते जिल्हे असणार आहे, 12,000 रुपये कोणाला मिळाले आहेत, तुम्हाला मिळवण्यासाठी काय करायचं, महिलांची फसवणूक नेमकं कशा पद्धतीने झालेली आहे, लाखो रुपयांची फसवणूक महिलांची झाली, आता तुम्ही नेमकं काय काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण जाणून घेतोय की रेशन कार्डच्या संदर्भात काय अपडेट आली आहे, रेशन कार्ड दुकानामध्ये जाऊन तुम्हाला नेमकं कोणता अर्ज द्यायचा आहे जेणेकरून तुमच्या सगळ्या योजना चालू राहतील, लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार आहे. व्हिडिओची सुरुवात आपण एका वाईट बातमीने करत आहोत. ती वाईट बातमी आहे महिलांच्या फसवणुकीची. होय, 65 महिलांची 20 लाख रुपयाची फसवणूक झाली आहे. पहा कशी फसवणूक झालेली आहे ती. ही पाहू शकता तुम्ही, लोकसत्ता या पेपरची बातमी आहे. बनावट कागदपत्राद्वारे लाडक्या बहिणींच्या नावी कर्ज घेण्यात आलं. त्याबरोबर ही साम टीव्हीची बातमी देखील तुम्ही पाहू शकता. मुंबईत 65 लाडक्या बहिणींची फसवणूक, तब्बल 20 लाख रुपयाचं कर्ज काढलं. नेमकं काय आहे प्रकरण, आता लक्षपूर्वक कान देऊन तुम्ही ही गोष्ट ऐकायची आहे, कारण की पहा तुमचीही होऊ शकते फसवणूक. पहा काय झालंय मुंबईमध्ये नेमकं की लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली खूप मोठा फ्रॉड झालाय. मानखुर्दमध्ये 65 महिलांची फसवणूक करण्यात आली. त्यांच्या कागदपत्राचा वापर करून आरोपींनी 20 लाख रुपयाचं कर्ज घेतलेलं आहे. एकीकडे लाडक्या बहिणींच्या एप्रिलच्या हप्त्याची त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, पण दुसरीकडे योजनेच्या नावाखाली महिलांची फसवणूक होत आहे. पहा, एक व्यक्ती आहे, त्यांनी 65 महिलांच्या नावानं 20 लाखाचं कर्ज काढलेलं आहे. पहा कशा पद्धतीनं कर्ज काढलंय, कसे कागदपत्र वापरले आहेत, तुम्ही काय काळजी घ्यायची आहे. पहा, तुम्हाला हप्ता येतोय, तुम्ही खुश होत असाल, पण दुसरी गोष्ट तुम्ही तुमचे पैसे वाचवायचे आहे आणि तुमची होणारी फसवणूकही टाळायची आहे. संपूर्ण सविस्तर हा व्हिडिओ आता ऐकायचा आहे. पहा, आरोपीवर गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी त्याला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की कशाप्रमाणे फसवणूक झाली, आता तुम्ही कशी काळजी घ्यायची आहे. पहा, आरोपींनी काय केलं, 65 महिलांचं जे आधार कार्ड, पॅन कार्ड तसेच पासबुक अशा प्रकारचे जे कागदपत्र होते जे महिलांनी जमा केले होते ते त्याने मिळवले. मिळवल्यानंतर एक वित्त संस्था किंवा एक कर्ज देणारी कंपनी आहे, त्या कंपनीतल्या 2 कर्मचाऱ्यांना हाताशी धरून कुर्ला आणि अंधेरी येथील आयफोन गॅलरीमध्ये नेलं आणि त्या महिलांच्या नावे आयफोनसाठी 20 लाखांचं कर्ज घेण्यात आलं. मग हे जे आयफोन आहे ते त्या व्यक्तीने घेतले आणि पुढे त्या इतर व्यक्तींना विकले. तर या प्रकरणी आता पोलीस तपासणी करत आहे. तर आता तुम्ही काळजी घ्यायची आहे, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं बँक पासबुक तुम्ही जर जमा केलं असेल तर आता तुम्ही एक गोष्ट अर्जंट करायची आहे की तुमचं जे आधार कार्ड आहे तर त्याचं आधार कार्डचं बायोमेट्रिक्स आणि आधार OTPचा जो ऑप्शन आहे तर त्याचा ॲक्सेस बंद करून टाकायचा आहे. तुम्ही आता ऑनलाईन ई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुमच्या आधार कार्डचा बायोमेट्रिक आणि OTP access बंद करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जर हा कसा करायचा घरच्या घरी मोबाईलवर यावर जर व्हिडिओ लागत असेल तर नक्की कमेंट करा, आम्ही त्यावर स्पेशल व्हिडिओ देखील घेऊन येऊ. मोबाईलहून 2 मिनिटाच्या आत तुम्ही तुमच्या आधार कार्डचा होत असणारा चुकीचा वापर थांबवू शकता, पण त्यासाठी एक छोटंसं काम तुम्हाला करावं लागतं. आता त्यासाठी आपल्याला या व्हिडिओमध्ये इतका वेळ नाही. तुम्हाला जर त्यावर स्पेशल व्हिडिओ लागत असेल तर नक्की कमेंट करा, आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ येऊ ज्यामध्ये डिटेल स्टेप बाय स्टेप आम्ही तुम्हाला दाखवू की आधार कार्डचं नेमकं तुम्ही काय बंद करायचं की ज्यामुळे तुमच्या आधार कार्डमुळे कधीच फसवणूक होणार नाही. सोबत तुमचं पॅन कार्ड, पासबुक, तुमचं आधार कार्ड हे कोणालाही त्या ठिकाणी द्यायचं नाहीये. त्या व्यक्तीने महिलांना फोन करून देखील काही माहिती त्यांच्याकडून मिळवलेली आहे. मी महिला बालविकास विभागाचा अधिकारी बोलतोय असा त्यांनी दावा करून महिलांकडून OTP असतील किंवा इतर गोष्टींची माहिती घेऊन त्यांना फसवलेलं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही कुठल्याही प्रकारच्या फोन असे घेणं आता त्या ठिकाणी टाळायचं आहे. तुमचे कागदपत्रांना जपायचं आहे. आधार कार्डची जी सांगितलेली गोष्ट आहे, तुमचा आधारचा बायोमेट्रिक आणि OTPचा जो ॲक्सेस आहे तो ॲक्सेस तुम्ही जवळच्या ई सेवा केंद्रामध्ये जाऊन बंद करून घ्यायचा आहे. आता ही झाली थोडीशी वाईट बातमी. आता सगळ्यात महत्त्वाची बातमी की आता कोणत्या जिल्ह्यामध्ये 10व्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे, तुम्हाला मेसेज आलाय का कमेंट करा, कारण की मेसेजेस यायला सुरुवात झालेली आहे. दुसरी गोष्ट, रेशन कार्डच्या संदर्भात एक मोठा नियम त्या ठिकाणी आलेला आहे. आता अपात्र रेशन कार्ड धारकांची तपासणी सुरू झालेली आहे. अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्यात येत आहे. 4 एप्रिल 2025 रोजी राज्य शासनाचा एक GR आलाय. त्या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे की ज्या ज्या कुटुंबाकडे आधार कार्ड आहे, शिधापत्रिका आहे, मग ती पिवळं असू द्या, पांढरं असू द्या किंवा केशरी असू द्या, तर त्यांनी एक अर्ज तात्काळ भरून द्यायचा आहे. तो अर्ज भरल्याशिवाय तुम्हाला रेशन मिळणार नाही. आणि जर अर्ज लवकरात लवकर दिला नाही तर तुमचं रेशन बंद होईल. तुमच्या रेशन कार्डच्या संदर्भातील सगळ्या योजना बंद होईल. लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, संजय गांधी निराधार योजना किंवा इतरही योजना तुमच्या बंद होऊ शकतात. दरवर्षी दिनांक 15 जून पर्यंत हे जे आहे तो अर्ज तुम्हाला भरायचा आहे. काळ भरपूर देण्यात आला आहे, साधारणपणे 2 महिन्याचा काळ आहे, पण 2 महिन्याच्या काळामध्ये तुम्ही हा अर्ज भरायचा आहे. या अर्जामध्ये तुम्ही तुमचा फोटो लावायचा आहे, तुमच्या कुटुंबात किती व्यक्ती आहेत त्यांची नावं लिहायची आहेत, त्यांचं वय लिहायचं आहे आणि त्यांचं वार्षिक उत्पन्न, त्यांचं नागरिकत्व तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अशा प्रकारचा हा GR आहे. त्या GR मध्ये त्यानंतर याला एक तुम्हाला जे आहे काही डॉक्युमेंट बी लावायचे आहे, तुमची भाडेपावती असेल, तुमचं LPG जोडणी क्रमांक, टेलिफोन क्रमांक, तुमचा ड्रायव्हिंग लायसन्स, आधार कार्ड, त्याचबरोबर तुमचं विजेचं बिल, बँक पासबुक, मतदार ओळखपत्र, तर इतर गोष्टी त्याला जोडून जोडून द्यायच्या. आणि तुमचं जे रास्त धान्य दुकान आहे किंवा रेशनचं जे दुकान आहे तर तिथे जाऊन हा जो अर्ज आहे, विहित नमुन्यातला हा अर्ज, आता याची लिंक देखील व्हिडिओमध्ये खाली देण्यात येणार आहे, तुम्ही तिथून तो डाउनलोड करू शकता. डाउनलोड करून प्रिंट मारा, तुमचा फोटो लावा, तुमचे सगळे डिटेल्स भरा आणि तो जमा करून टाका, जेणेकरून तुम्हाला पुढे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. 15 जून जे आहे यासाठीची अंतिम तारीख ठेवण्यात आली आहे. जर तुम्ही रेशन धारक असाल, शिधापत्रिका धारक असाल तर नक्की तुम्ही हे जमा करून टाकायचं आहे, कुठल्याही प्रकारचा लेट याच्यामध्ये करायचं नाही. आता राहिला प्रश्न कोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्ता जमा होणार, तर शासनाकडून सांगितलं आलं आहे की 6 प्रशासकीय विभाग आहे, ज्यामध्ये अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, त्याचबरोबर कोकण विभाग, तर अशा प्रत्येक विभागामधून 3-3 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. आता जे जिल्हे छोटे आहेत आणि जे जिल्हे असे आहेत की जिथे आधीचा लाभ मिळालेला नाही, तर अशा जिल्ह्यांना सर्वप्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. लोकसंख्येच्या दृष्टीने छोटे जिल्हे असणार आहेत तर त्यांना सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यासोबत एक महत्त्वाची अट अशी याच्यामध्ये घालण्यात आली आहे की 4 नियम आता लावले जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 4 नियम कुठले असणार आहेत, तर ज्या बहिणींचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार. 4 चाकी वाहनधारक ज्या महिला आहेत त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. त्यानंतर सरकारी नोकरदार ज्यांच्या घरामध्ये नाहीये त्यांना हप्ता मिळेल. त्याचबरोबर खाजगी नोकरदार जरी तुमच्या घरामध्ये असेल तर खाजगी नोकरदार असा असावा की त्याचं जे उत्पन्न आहे किंवा वर्षाचा जो त्याचा पगार येतो तर तो आयकर विभागाच्या नियमानुसार तो कमी असावा, म्हणजे आयकरदाता नसावा. आता आयकराचा नियम असा आहे, 5 लाख आहे साधारणपणे, मागच्या वर्षापर्यंत 5 लाख होता, आता तो तब्बल 12,50,000 रुपये झालेला आहे. मग आता सरकार 12,50,000चं त्या ठिकाणी धरेल की 5 लाखाचं धरेल, हा थोडासा आता त्या ठिकाणी आपल्याला त्याच विषयी अपडेट घ्यावं लागेल. तर नक्कीच तुमच्या या 4-5 नियमानुसार तुम्हाला हप्ता वाटप होणार आहे. तुम्हाला हप्ता मिळाला की नाही कमेंट करायचं आहे. आतापर्यंत किती हप्ते जमा झाले, कोणत्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात, कुठल्या तुमच्या शंका आहेत का, हे नक्की कमेंट करायचं आहे. कारण की दररोज आपण आपल्या चॅनलवर महिलांसाठी नवनवीन अपडेट्स टाकत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायचं आहे आणि न चुकता प्रत्येक व्हिडिओ बघायचा आहे. तुमच्या हे व्हिडिओसाठी दिलेले 2 मिनिटं नक्कीच तुमचा खूप फायदा करू शकतात, तुमच्या फसवणुकीपासून तुम्हाला वाचू शकतात, तुमच्यासाठी एक प्रकारे आर्थिक जागृती करण्याचं काम करू शकतात. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पाहतच चला, पण जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.